नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान ऐन निवडणुकीत नाशिकचे आमचे नेते ज्यांच्या हाती प्रचाराची सूत्रे आहेत त्यांना तडीपारीची नोटीस देताय. मात्र जे गुंड आहेत त्यांना जेलमधून सोडवलं आहे. ते मुख्यमंत्री आणि त्यांच्या टोळीसोबत फिरतायत. चार जून नंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुरुंगात जातील किंवा तडीपार होतील अशा प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर आहेत. लिहून ठेवा, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिला आहे. दरम्यान पत्रकार परिषदेत संजय राऊत म्हणाले की, मुख्यमंत्री आणि त्यांची टोळी यांच्यावर इतके अपराध आहेत, त्यांना तडीपारीची नोटीस दिली जाईल असे गुन्हे आहेत. ज्या गुन्ह्यासाठी ते ईडीला घाबरून पळून गेले तेच ईडी त्यांच्या मागे लागेल. त्यांना कुणी वाचवणार नाही. मोदी, अमित शहा, फडणवीस कुणी येणार नाही. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवावी, असे त्यांनी यावेळी म्हटलं आहे. तसेच एकनाथ शिंदे यांनी भ्रष्टाचारावर बोलावं ही गंमत आहे. घोटाळे बाहेर पडतायत, मला अटक होईल या भीतीने ज्यांचे पाय लटपटू लागले आहेत, डोळ्यातून अश्रू काढले, हा माणूस भ्रष्टाचारावर बोलतो हे आश्चर्य आहे. नाशिक जिल्ह्यातील प्रमुख नेता जो प्रचारात आघाडीवर आहे त्याला तुम्ही तडीपारीची नोटीस देता. निवडणुकीसाठी तुम्ही तडीपार गुंड जेलमधून बाहेर काढता, याला काय म्हणायचं, असा सवालही राऊतांनी उपस्थित केला आहे. दरम्यान आम्ही झेंडे उचलणार नाही, भाजपाची अंत्ययात्रा उचलू, मोदी निवडणूक हारतायत. चार जून नंतर भाजपा सत्तेवर नसणार आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतःची खुर्ची वाचवावी. आम्ही आमचा पक्ष संकटात वाढवला आहे. जुने जातात, नवीन येतात, पक्ष वाढत असतो. आमच्याकडे आत्मविश्वास आहे, लोकांवर विश्वास आहे. उद्धव ठाकरे पक्ष नेतृत्व हे पक्ष पुढे नेण्यासाठी सक्षम आहे, असे संजय राऊत यांनी सांगितले आहे.